नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमध्ये अंगणवाडी मदतनीस या पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, अमरावतीमध्ये ही भरती निघालेली आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी अमरावती पूर्व, अमरावती महानगरपालिका पूर्व क्षेत्रामध्ये फक्त स्थानिक उर्दू भाषिक, फक्त या ठिकाणी स्थानिक उर्दू भाषिक महिला अर्ज करू शकतात, इतर महिला अर्ज करू शकत नाही. तर बघा, पदाचं नाव आहे अंगणवाडी मदतनीस आणि तुम्हाला या ठिकाणी मानधन मिळणार आहे 5425 रुपये. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. आणि पदाचे स्वरूप या ठिकाणी काय राहणार आहे तुम्ही चेक करू शकता. आणि जी पात्रता आहे फक्त 12वी पास, 12वी पास असणे गरजेचं आहे. अर्ज भरताना कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे बघा. उमेदवार स्थानिक प्रकल्पाअंतर्गत रहिवासी असावा. ज्या प्रकल्पाअंतर्गत ही भरती निघालेली आहे त्यातून तुम्ही स्थानिक रहिवासी असणे गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला गॅस कार्ड किंवा बँक पासबुक हे लागेल, घर टॅक्स पावती लागेल, इलेक्ट्रिक बिल लागेल, राशन कार्ड, आधार कार्ड यापैकी उपलब्ध पुराव्यानुसार वास्तव्य ठरविण्याचे अधिकार, यापैकी कुठलाही एक कागदपत्र पुराव्यासाठी, वास्तव पुराव्यासाठी यूज करू शकता, वापरू शकता. ठीक आहे. तर वयाची अट जी आहे ते 18 ते 35 वर्षापर्यंत आहे आणि जे विधवा उमेदवार त्यांना 40 वर्षापर्यंत राहणार आहे. लक्षात ठेवायचं, 1 ऑगस्ट 2024 नुसार ही वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे. आणि ज्या महिलांना 2पेक्षा जास्त अपत्य आहे त्यांनी या ठिकाणी अर्ज भरायचा नाही. तर तुम्हाला 3 अपत्य असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही. अर्जासोबत तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहे ते संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. PDF व्यवस्थित वाचून घ्यायचे. तर याची जी अंतिम तारीख आहे ते आहे 10 ऑगस्ट. 10 ऑगस्टपर्यंत तुमचा अर्ज जो आहे सकाळी 12 ते सायंकाळी 5च्या दरम्यान तुम्हाला जमा करावा लागेल. जो पत्ता दिलेला आहे त्या पत्त्याच्या ठिकाणी तुम्हाला अर्ज जमा करावा लागेल. 10 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. तर निवड प्रक्रिया बघा, उमेदवाराच्या शैक्षणिक गुणपत्रिकेच्या आधारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. जेवढे तुमचे हायर एज्युकेशन असेल त्यानुसार तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. संपूर्ण PDFमध्ये दिलेलं आहे, ते व्यवस्थित वाचून घ्यायचं. बघा, आता अमरावती पूर्व महानगरपालिका क्षेत्रात लक्षात ठेवा, फ्रेजरपुरा, बिच्छू टेकडी व नागपूर पट्टी, बडनेरा, नवी वस्ती या ठिकाणचे जे रहिवासी आहे उर्दू भाषिक त्यांनीच या ठिकाणी अर्ज भरायचा, इतर महिलांनी या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही. फ्रेजरपुरा, बिच्छू टेकडी व नागपुरी पट्टी, बडनेरा, नवी वस्ती, उर्दू भाषिक या ठिकाणच्याच महिलांनी या ठिकाणी अर्ज भरायचा, इतर महिलांनी या ठिकाणी अर्ज भरायचा नाही. फक्त ते उर्दू भाषिक असणे गरजेचं आहे. जी महिला उर्दू भाषिक आहे त्यांनीच या ठिकाणी अर्ज भरायचा.
ठीक आहे, तर असा अर्ज दिलेला, हा अर्ज भरायचा, याला डॉक्युमेंट लावायचे आणि दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा. ठीक आहे, 10 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे आणि पत्ता जो दिलेला हा पत्ता, या पत्त्यावर तुम्हाला अर्ज जमा करायचा आहे. 10 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, काही अडचण येत असेल तर तुम्ही हा जो पत्ता दिलेला आहे या पत्त्यावर संपर्क करू शकता. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.